नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. करमाळा तालुक्यातील ऊसपट्ट्यात असलेला राजुरी येथील गुळ प्रोड्युसर म्हणून ओळख असलेला हा गोविंदपर्व हा कारखाना, या कारखाना का बंद आहे, या कारखान्यातील कामगारांचं अ, आता सध्या हे कामगार काय करतात, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. ह्या कारखान्याची अवस्था काय आहे, हा कारखाना कधी सुरू झाला होता, कारखाना बंद का आहे, याचे आपण आता पाहणार आहोत. हा कारखाना नेमका कसा आहे आपण पाहूयात. इथं माहिती देण्यासाठी आपल्याला कोण नाही आहे, काही जे आहेत ते बोलतील का नाही ह्या प्रश्न आहे, पण आपण बघूयात नेमकी ह्या कारखान्याची सध्या काय परिस्थिती आहे.
पोलखोल या विषयाच्या संदर्भात आपण या कारखान्याची नेमकी परिस्थिती कशी आहे हे पाहणार आहोत. प्राध्यापक रामदास झोळ सर एखाद्या वेळी तरी या कारखान्याबाबत बोलतील का नाही किंवा या कारखान्याची खरी काय परिस्थिती आहे हे सांगतील की नाही, हा खरा प्रश्न आहे. करमाळा तालुक्यात आदिनाथ व मकाई हे दोन जुने सहकारी साखर कारखाने, त्यानंतर राजुरीत Govind Parv agro products private limited हा एक गुळ कारखाना सुरू झाला. हा कारखाना सुरू झाला तेव्हा शेतकऱ्यांना ऊसाला चांगला भाव मिळेल व देणे वेळेत मिळतील अशी अपेक्षा होती. मात्र या कारखान्याचे पुढे काय झाले असा प्रश्न सतत निर्माण केला जाऊ लागला आहे. दत्तकला शिक्षण संस्थेचे प्राध्यापक रामदास झोळ यांच्याशी संबंधित हा कारखाना आहे असे बोलले जात आहे. करमाळा तालुक्यात सध्या आदिनाथ, मकाईसह विहाळ येथील भैरवनाथ व कमलाई हे साखर कारखाने आहेत. याबरोबर ऊसपट्ट्यात बंद अवस्थेत असलेला राजुरी येथील गोविंदपर्व हा एक कारखाना. राजुरी ते वाशिंबे या रस्त्याच्या बाजूला साधारण एकोणीस एकरावर हा कारखाना आहे. या कारखान्याचे काय झाले हे प्राध्यापक झोळ यांनी करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना सविस्तरपणे सांगावे अशी अपेक्षा आहे. प्राध्यापक झोळ यांना करमाळा विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवायची आहे, त्यासाठी त्यांनी तयारीही सुरू केली आहे. करमाळा तालुक्यातील जास्तीत जास्त युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा त्यांचा मानस आहे. त्यासाठी त्यांनी नुकतीच करमाळा शहरात मोठा गाजावाजा करत नोकरी महोत्सव घेतला, पण त्यांच्याच जवळच्या व्यक्तीच्या नावावर असलेला म्हणजे सासरे लालासाहेब जगताप यांचा हा गोविंदपर्व हा कारखाना आहे.
त्यातील कामगारांचे काय झाले? त्यांच्या सर्व पगारी दिल्या आहेत का? हा प्रश्न केला जात आहे. हा कारखाना तोट्यात का गेला? कारखाना सुरू केला तेव्हा सर्व बाबींचा अभ्यास केला नव्हता का? कारखाना व्यवस्थितपणे सुरू राहणे आणि लिक्विडेशनमध्ये निघणे ही नेमकी जबाबदारी व नामुष्की कोणाची आहे? याची सर्व उत्तरे प्राध्यापक झोळ हे कधी नागरिकांना देतील का, असा प्रश्न केला जात आहे. याबाबत प्राध्यापक झोळ यांनी काय भूमिका मांडली जाईल याकडं आता सर्वांचं लक्ष आहे. या कारखान्याबाबतची आणखी सविस्तर माहिती आपण पुढील भागात घेणार आहोत. मात्र हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. करमाळा तालुक्यात शेतकऱ्यांच्या भावनेशी कारखाना व इतर विषयासंदर्भात नेहमी भावनेशी खेळ खेळला जातो. मात्र असे मोठमोठाले गाजावाजा करून कारखाने उभे केले जातात आणि त्याकडे मात्र पुन्हा दुर्लक्ष केले जाते. हे कारखाने बंद का पडतात याची जबाबदारी कोण कधी घेणार का? का सतत शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळून फक्त निवडणुकीपुरते मुद्दे उपस्थित करून शेतकऱ्यांच्याच जखमेवरती मीठ चोळले जाणार का, असा प्रश्न या निमित्ताने केला जात आहे. यावर प्राध्यापक रामदास झोळ हे काय बोलतील का, याकडं आता सर्वांचे लक्ष लागले आहे.